दादर विभागात VaikunthPatil यांचा दणदणीत विजय, ८३४४ मतांनी प्रतिस्पर्ध्यांचा पराभव. रायगड जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून पेण तालुक्यात भारतीय जनता पक्षाने दमदार कामगिरी करत कमळ फुलवले आहे. भाजपने पेणमध्ये 4 जिल्हा परिषद आणि तब्बल 8 PanchayatSamiti जागांवर विजय मिळवत राजकीय वर्चस्व सिद्ध केले. या निवडणुकीत सर्वाधिक लक्ष वेधून घेतले ते दादर विभागाने. दादरमधून भाजपाचे दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री, तरुणांचे प्रेरणास्थान आणि जनसेवक म्हणून ओळखले जाणारे वैकुंठ रवींद्र पाटील यांनी प्रभावी विजय मिळवला. त्यांनी एकूण 14,413 मते मिळवत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार प्रल्हाद दिनेश पाटील यांचा तब्बल ८३४४ मतांच्या मोठ्या फरकाने पराभव केला. या भव्य विजयामुळे पेण तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे बळ अधिक मजबूत झाले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आगामी काळात या विजयाचा स्थानिक राजकारणावर मोठा प्रभाव पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
दादर जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थकी ठरवणार. जेवढे माझ्या मायबाप जनतेचे माझ्यावर उपकार आहेत ते कधी विसरणार नाही आहे. आज ज्या पद्धतीने त्यांनी मतांद्वारे मला विश्वास दाखवला आहे, येत्या काळामध्ये त्यांच्या कोणतेही प्रश्न असतील ते तातडीने मार्गी लावण्याचं अभिवचन मी देत आहे. त्याचबरोबर भागामध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. मला माहीत आहे की तिसरी मुंबई म्हणून हा भाग पुढे येत आहे आणि त्या दृष्टिकोनातून या भागातील नागरिकांचे प्रश्न, या भागातील समस्या या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. मायबाप जनतेने जे माझ्यावर आज मताधिक्य देऊन जे माझ्यावर उपकार केले त्या उपकाराची परतफेड मी निश्चितपणे करणार आहे. निश्चितपणे विकासाच्या माध्यमातून पुढे पुढे जात जनतेचे आशीर्वाद घेत जाणार आहे. मला माहीत आहे की मी पहिल्यापासून सांगत आहे की मी राजकारणातील पदासाठी नाही आहे, तर आज जनतेसाठी उभा राहणारा माणूस आहे. मला पद, पैसा, सत्ता याचा कुठलाही मोह नाही आहे. मला फक्त जनतेसाठी आणि माणसांसाठी काम करायचं आहे आणि त्या हेतूनेच काम करत राहणार आहे. भागातील सर्व क्रिकेट प्रेमींनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, निश्चितपणे भविष्यामध्ये मी जे काही स्वप्न बघितलेलं आहे की हमरापूर भागामध्ये एक अध्यास्तव स्टेडियम तयार करणार आहोत, ते येत्या काळामध्ये पूर्ण होणार आहे. तसेच भागातील ज्या ज्या काही समस्या असतील, ज्या ज्या काही अडीअडचणी असतील त्यासुद्धा सोडवल्या जाणार आहे. आज मायबाप जनतेने माझ्यावर जे विश्वास दाखवला आहे तो विश्वास पूर्णपणे विकासात्मक दृष्टिकोनातून साध्य करणार आहे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.